थ्री इडियट्स हा चित्रपट तर तुम्ही पाहिलाच असेल ना? या चित्रपटासारखा एक प्रसंग मुंबईच्या धावत्या लोकलमध्ये घडला. राम मंदिर स्थानकाजवळ एका गर्भवती महिलेला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. मदतीसाठी ती विव्हळत असतानाही कुणी पुढे येत नव्हतं. यावेळी लोकलमध्येच प्रवास करत असलेल्या कर्जत तालुक्यातील सुपेगावच्या विकास बेंद्रे या तरुणाने प्रसंगावधान राखत तत्काळ एमर्जन्सी चेन ओढून लोकल थांबवली. त्याने आपल्या डॉक्टर मैत्रीण देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला. मध्यरात्रीची वेळ असूनही डॉक्टर देविकाने कॉल उचलत संपूर्ण प्रसूती प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून सांगितली. कोणताही वैद्यकीय अनुभव नसतानाही विकासने धैर्य दाखवत प्रत्येक सूचना अचूक पाळली. काही वेळातच त्या महिलेने एका गोंडस मुलाला जन्म दिला. राम मंदिर स्थानकावर रात्री सव्वा एकच्या सुमारास बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून उपस्थित प्रवासी आणि रेल्वे कर्मचारी भावूक झाले. ही घटना माणुसकी हाच खरा धर्म आहे हे अधोरेखित करणारी ठरली. विकासच्या या कार्याचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावरून विशेष कौतुक करत त्याला शुभेच्छा दिल्या. त्यांनी म्हटले की विकासने वेळेवर योग्य निर्णय घेत एक जीव वाचवला. हे कर्तृत्व प्रेरणादायी आहे. समाजात अशी माणसं असणं हीच खरी आश्वासक गोष्ट आहे.